नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये सिद्धू वकिलाकडे जातो आणि भावनाबद्दल भरभरून बोलत असतो. वकील म्हणतात, अरे वा, बायकोचं कौतुक करता करता थकत नाही तुम्ही. सिद्धू म्हणतो, काय करणार, बायकोच तशी मिळाली. त्याचं काय आहे ना मॅडम, भावना मॅडम खूप चांगल्या आहेत, त्यांच्याबद्दल सांगावं ना तेवढंच थोडं आहे. बरं ठीक आहे, निवांत सांगेल एकदा. आता वकील त्याच्याकडे बघतच राहतात. तेवढ्यात भावना येते. वकील म्हणतात, तुमच्या नवऱ्याचं तुमच्यावर खूप प्रेम आहे. आता भावना सिद्धूकडे बघायला लागते आणि सिद्धू भावनाकडे. भावना म्हणते, thank you so much, तुम्ही आमची केस घेतली, आमचं खूप मोठं टेन्शन दूर झालं. वकील म्हणतात, उलट इथे मी तुम्हाला हे सांगायला बोलवलं की त्या बँकेची केस मी घेऊ शकत नाही. आता भावना आणि सिद्धू शॉक होतात. सिद्धू म्हणतो, काय झालं मॅडम, आमचं काही चुकलं का? भावना म्हणते, मॅडम तसं असेल ना मी माफी मागते, पण प्लीज तुम्ही असं काही करू नका. अहो तुमच्याशिवाय आमच्या बँकेला कुणीच सोडू शकत नाही. सिद्धू म्हणतो, प्लीज मॅडम प्लीज आमची केस सोडू नका. तुम्ही सांगा ना, सांगा ना, काय झालं? तुम्हाला कोणी त्रास दिला का? धमकी दिली का? मला सांगा ना, मी तुम्हाला काही होऊ देणार नाही. त्याचं काय ना मॅडम, आमच्या घरामध्ये सगळेच आमच्या विरोधात आहे आणि खूप प्रयत्नानंतर तुम्ही आम्हाला भेटलात, नाहीतर सगळे वकील पप्पांचं ऐकतायत. आता सिद्धू आणि भावना बोलत असतात आणि वकील एकटक त्यांच्याकडे बघत राहते. विश्वाचं पत्र जयंतच्या हाती लागतं. जयंत वाचत म्हणतो, हे पत्र लिहून तुम्हाला जाब विचारलास ना, आता हे पत्रच मला तुझ्यापर्यंत पोचवेल. हा जाब नाही, पुरावा आहे जो तू माझ्या घरी सोडून गेलास. आत्तापर्यंत मी तुला शोधण्याचा खूप प्रयत्न केला, जानूलाही विचारलं, पण तिने काहीच सांगितलं नाही. तिने साधी भनकही लागू दिली नाही तुझं तिच्यावर प्रेम आहे. पण आता आता मी तुला सोडणार नाही. इकडे जानू आजीला भेटते आणि बाहेर जाते. पण आजीच्या खोलीत जयंतने कॅमेरा लावलेला असतो, यासाठी की आजीला शुद्ध येईल आणि ती सगळ्यांना सत्य सांगेल. पण येत्या भागातच आपल्याला कळेल की आजी जयंतचा कॅमेरा कशी गायब करते. आता जानू बाहेर जाते आणि आवाज होतो. लक्ष्मीला जाग येते आणि ती म्हणते, जानू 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 आली आहे का? हे ऐकल्यानंतर जानूला खूप रडायला येतं. ती म्हणते, आई. तेवढ्यात लक्ष्मी बाहेर येते आणि म्हणते, जानू. जानू म्हणते, आई. आता दोघी पण रडत एकमेकीला मिठी मारतात. लक्ष्मी म्हणते, जानू कुठे होतीस ग बाळा? मी सगळ्यांना हेच सांगत होते, माझी जानू गेली नाही, मला सोडून ती कधीही जाणार नाही. अगं मी जयंतला हेही सांगत होते फोटो नका लावू, पण त्यांनी फोटोही लावला आणि त्यावर हारही लावला. काय गं बाळा, कुठे होतीस? जावईबापू खूप दुःखी आहेत. अगं तू लवकर आली असती ना, इथेच भेटली असती.
जानू म्हणते, जयंत इथे? लक्ष्मी म्हणते, तू गेल्यापासनं ते इथेच राहायचे. आणि तुला माहिती आहे का जानू, मी त्यांना वचन दिलं, ते माझे जावई नाही तर मुलगा असणार. जानू मोठे डोळे करत म्हणते, काय? लक्ष्मी म्हणते, जानू तू अशी का करते, एवढी का रिॲक्ट होते? अगं जावईबापू खूप चांगले आहेत, तू गेल्यापासनं ते सैरभैर झाले गं, सारखे रडायचे. तुला माहिती आहे जानू, एकदा त्यांनी आत्महत्याचाही प्रयत्न केला, नशीब सिद्धूनी बघितलं आणि थोडक्याहून हुकलं. जानू आता तू कुठेही जाऊ नको हा, मी लगेच जावईबापूला कळवते. जानू म्हणते, आई आई थांब जरा. लक्ष्मी म्हणते, आता कशाला थांबायचं? नाही हा जानू, आता नाही थांबणार. अगं तू आली म्हटल्यावर त्यांना खूप आनंद होणार, ते धावतच येतील. जानू म्हणते, आई पण मी नाही जाणार, यापुढे मी जयंतबरोबर कधीही राहणार नाही आणि तू कुणालाही सांगायचं नाही मी जिवंत आहे. लक्ष्मी म्हणते, जानू अगं का पण? आता बघूया जानू लक्ष्मीला जयंतचं सत्य सांगते की नाही. तुम्हाला काय वाटतं, सांगायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.